वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा येथे चोरून लपून गांजाची शेती करणाऱ्या इसमावर देवळा पोलिसांची कारवाई, गुन्हा दाखल. चोरून लपून गांजाची शेती करणाऱ्या इसमावर देवळा पोलिसांच्या वतीने आज रोजी कारवाई करण्यात येऊन गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदर घटनेबाबत देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना सांगवी उमराणे शिवारातील राजेंद्र विठ्ठल देवरे याने आपले स्वतःचे शेतात मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गांजाच्या झाडांची लागवड केलेली असून त्यांची व्यावसायिक उपयोगाकरिता ते देखभाल करीत आहेत. अशा खबऱ्यांद्वारे मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते व पथकाने आरोपी राजेंद्र विठ्ठल देवरे याच्या शेतात छापा टाकून शेतात लावलेली सहा फूट उंचीची सहा गांजाची झाडे पंचांसमक्ष जप्त केली. सदर ठिकाणी एक लाख अकरा हजार दोनशे वीस रुपये किमतीचा एकूण अकरा किलो एकशे बावीस ग्रॅम वजनाचा हिरवा ओला गांजा मिळून आलाय. आरोपी राजेंद्र विठ्ठल देवरे, राहणार उमराणे शिवार, यास ताब्यात घेतले असून देवळा पोलीस ठाण्यास एन डी पी एस कायद्याअंतर्गत कलम आठ बी आर डब्ल्यू वीस N D P S act प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, P S I Damodar Kale, police हवालदार सुभाष चव्हाण, राहुल श्रीसट, नितीन बाराहाते, पोलीस अंमलदार श्रावण शिंदे, शरीफ शेख यांच्या पथकाने केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी दिंडोरी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.